अलिबागला जाताय तर या देवळाला नक्की भेट द्या. हे देऊळ म्हणजे नागोबाचं देऊळ. छान कौलारू गावच्या पद्धतीतलं बांधलेलं. ह्याचा जीर्णोद्धार झाला होता आणि 1926च्या दरम्यान ते पुन्हा बांधलं गेलं. आत शिरताच या घंटा तुमच्या लक्ष वेधून घेतात. खरं तर या नवसासाठी बांधल्या जातात असं म्हटलं गेलंय आणि शिवाय इथली रंगसंगतीसुद्धा मनाला भावते. वर छान कौलारू असं छप्पर आणि मग दिसतात त्या इथल्या नागोबाच्या आकृती. या आकृती लाकडावर आहेत असं म्हटलं जातं. छान शेंदुरी रंगात आणि खऱ्या फुलांनी सजवलेल्या असतात. आता यामागे सुद्धा एक कथा आहे. असं म्हटलं जातं की अनेक वर्षांपूर्वी नागोबा नावाचे सत्पुरुष होते. त्यांचे शिष्य बुधोबा आणि चांगोबा यांच्यासोबत ते आवास म्हणजेच अलिबागला आले आणि त्यांना कणकेश्वराला जायचं होतं. पण नंतर त्यांना ते इतकं आवडलं की ते आवासमध्ये स्थायिक झाले. नागोबांची जेव्हा शंभरी पूर्ण झाली तेव्हा त्यांनी व त्यांच्या शिष्यांनी संजीवन समाधी घेतली आणि मग पाषाण रूपात ते इथे असे अवतरले आणि तेव्हापासूनच त्यांची अशी पूजा केली जाते. सगळा इतिहास तुम्हाला या देवळातच वाचता येणार आहे. शिवाय तुम्हाला अधिक अजून माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नागोबाची आगळी वेगळी आरती सुद्धा इथे पाहायला मिळेल. बाहेरचा परिसर सुद्धा अगदी मन प्रसन्न करणार आहे. पारंपरिक दीपमाळ, मोठं वडाचं झाड आणि दुसऱ्या मिनिटाला असलेलं हे मारुतीचं देऊळ. त्यामुळे नक्की इकडे भेट द्या आणि अजून काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये विचारा.